नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शनिवार आणि दीपकला आज सुट्टी आहे. सो आत्ता सध्याचे वाजलेत 10 आणि घरातले सगळे कामं आवरून झालेत आणि आम्ही काहीतरी विचार करतोय रिद्वीसाठी. तिला आता ॲक्च्युली ती आता 3 वर्षाची होईल आणि 2 महिन्यानंतर तिचं ॲडमिशन असणार आहे, तिला स्कूलमध्ये टाकायचं आहे. सो असा विचार चालू आहे की तिला डायरेक्टली स्कूलमध्ये टाकून सवय होईल नाही होईल, ती रडेल उगाचच, त्यापेक्षा मग डे केअरला टाकावं अजून 2 महिने. आत्ता कसं जानेवारी मंथ चालू आहे आणि 1 फेब्रुवारीपासून मी तिला पाठवेल मग, आणि मग एखादा 1.5 महिना तिला सवय होईल थोडीशी आमच्यापासून दूर राहायची, कारण आमच्यापासून दूर राहते ती, पण कसं आपलेच फॅमिली मेंबर्स असतील, माझी आई असेल, बाकीचे जे मेंबर्स आहेत असे सगळे असतील तरच ती राहते. अननोन लोकांमध्ये अजून ठेवलीच नाही आहे, तर राहील की नाही माहीत नाही. तर त्याच्यामुळे असा विचार करतो डे केअर फर्स्ट स्टार्ट करावं.
आई आई, एक बघ पैसे कुठे?
हो, छान छान. डे केअर फर्स्ट स्टार्ट करावं आणि मग जरा तिला थोडी सवय होईल आणि ती स्कूलमध्येही थोडंसं ॲडजस्ट करेल व्यवस्थित. Ridvi बघा रेडी झाली. आता आम्ही ॲक्च्युली डे केअर बघायलाच चाललो आहे. Ridvi बघा कशी दिसते, कशी दिसते, काय घातलं Ridvi तू आज? हे रिदू, कुठे चालली तू सांग?
काय स्कूलमध्ये चालली.
स्कूलमध्ये चालली?
स्कूलमध्ये
तिथे कोण कोण असणार?
friends.
Friends असणार. अरे बापरे, किती फ्रेंड्स आहेत तुला?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
एवढे?
डोळे.
आणि तू काय करणार मग स्कूलमध्ये जाऊन? काय करशील? काय करणार?
Physical.
Study करणार. Very good. आणि काय काय घेऊन जाशील स्कूलमध्ये ग?
Pencil.
हां, अजून?
Book.
अजून?
Tiffin.
Tiffin. अजून?
Fruits.
Shoes. Okay. टिफिनमध्ये काय नेणार?
भाजी पोळी.
भाजी पोळी घेऊन जाणार. ठीक आहे, चला. दीपक रेडी होत आहेत, ते आम्ही दोघी रेडी झालो, ते रेडी झालं की आम्ही निघतोच मग.
क्या कर रहे हो आप लोग मतलब?
ये जो घरोदय ऐसे है ना, उन लोगों को सब पौधा बांट रहे हैं
अच्छा,
प्रोवाइड कर रहे हैं सबको।
because of 22 Jan.
पूरे मीरा रोड में किसी का बाकी नहीं रहना चाहिए।
पूरे मीरा रोड में डिस्ट्रीब्यूट कर रहे हैं, इवन नायगांव ऑल्सो, वसई रोड.
ओके।
ओके, श्रीराम मंदिर का चालू है.
2 जनवरी को जो ग्रैंड ओपनिंग होने वाली है, उसको रश्मि ग्रुप द्वारा पूरे बॉम्बे में सेलिब्रेट करना चाहते हैं हम लोग. जहाँ जहाँ पे तीन लोकेशंस हम लोगों ने चूज़ करे हैं, मीरा रोड, वसई और नायगांव. तो यहाँ पर जो है तुलसी के पौधे हम लोग देकर एक नए शुरुआत की प्रारंभ करना चाहते हैं.
क्या बात है, क्या बात है, बढ़िया बढ़िया, <laughs> बहुत अच्छा लगा.
सेपरेट शॉट घेतो मी. म्हणजे तिच्या ती घेणार ना हातात? हो, घेईल ना. मग तिच्या हातात हट जाऊ सब लोग.
हां. तर आम्ही आत्ताच जाऊन आलो. सगळे स्कूल बघितले, ऑलमोस्ट 7-8 स्कूल बघितले आणि Ridvi मॅडम ना आईस्क्रीम खात बसली आणि येतच नव्हती घरी. आणि काय काय केलं सांगा तर आजच्या गमती.
बाबा, किती रडली ती.
एव्हरी स्कूलमधनं निघताना, म्हणजे आम्हाला हे एक्सपेक्टच नव्हतं. ज्या ज्या स्कूलमध्ये आम्ही बघायला गेलो त्या स्कूलमधनं निघताना ही इतकी रडली. दुसरा स्कूल येईपर्यंत हिचं रडणं थांबत नव्हतं की तिला तिथेच थांबायचं होतं. ॲक्च्युली आज ना तिकडे ऑलमोस्ट सगळ्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन्स वगैरे आहेत, तर त्याची प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे. तर खूप मजा केली तिने, नाही का?
खूप मजा केली, खूप जास्त. तिला असं वाटतं मला ह्या स्कूलमध्ये जायचं.
आणि तिथेच थांबायचं डायरेक्टली तिथेच. <clears throat> नंतर बऱ्याच स्कूल बघितल्या आणि बापरे, काही स्कूलची काय फीज आहे. एवढी स्कूल मी कॉलेजला पण नाही भरलेली. 1 लाख, 1.5 लाख हे काय आहे? म्हणजे माझी पण, मला आठवतं, मी जेव्हा डिप्लोमाला होती तेव्हा माझी फीज काहीतरी 60-70 हजार रुपये होती आणि डिग्रीची माझी 80-90 हजार होती. 1 लाखाच्या अबोव मी पण अजून फीज दिलेली नाही आहे. फी कंप्लीट झालं, बट एवढी फीज मी नाही दिली. आणि आता nursery, play group, junior KG, senior KG एवढ्या फीज, बापरे, काय करणार आहे स्कूलमध्ये ते काय माहिती बाबा.
नर्सरीची फीस 1.25 लाख रुपये. काय कळतं ते 3 ताससाठी? म्हणजे मी हिला कॅल्क्युलेशन करून सांगितले की 3 hours per day and 5 days a week, okay. ते 15 किती होतं ते? 15 तास ना? ते 15 तास नाही, हां, 15 तास ते होता. नंतर 15 चौक 60, 60 महिन्याचे, आणि 12 चौक 48.
720 तास.
कसं काय, काहीतरी चुकलं का कॅल्क्युलेशन?
60 तास महिन्याचे ना?
हां, 720 आवर्स ॲन्युअली, त्याचे 1.25 लाख.
आणि 12 8 तास.
विचार करा की काय आवर पडला तुमच्या मुलांचा आणि काय येणार नंतर?
ढेकळं.
जे तुम्ही झेडपीला शिकणार तेच तिकडे येणार.
ढेकळं.
एवढंच इंग्लिशमध्ये येईल.
ढेकळं. चला, आता आम्ही जेवण करून घेतो. भन्नाट भूक लागली आहे, तर जेवण करतो आणि मग बाकीचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि हां, तुळशीचं रोपं मी आलेत ते तर मी दाखवलंच नाही, बघितलेच असतील तुम्ही ब्लॉगमध्ये.
तर हे असे आहेत. आणि माझी तुळस पण खराब झाली होती, मला घ्यायचंच होतं, कदाचित देवाचीच कृपा की ऑटोमॅटिकली माझ्याकडे तुळस आली. तर 3 आहेत रोपं, आता थोड्या वेळाने मी ती लावते. चला अगोदर जेवण करून घेते. Good morning everyone. तर आता व्लॉग मी दुसऱ्या दिवशी सकाळी कंटिन्यू करते. कालचा मी सकाळ दुपारपर्यंतचं तुम्हाला दाखवलं आम्ही काय काय केलं आणि त्यानंतर संध्याकाळी परत स्कूलमध्येच जायचं होतं, त्याच्यामुळे मग ते नाही शूट केलं. म्हटलं आम्ही दुपारी ऑलरेडी तेच दाखवलं आणि परत संध्याकाळी सेम. आणि मग काल जरा प्रिन्सिपल्सशी वगैरे बोलायचं होतं तर तिकडे जाऊन आलो संध्याकाळी. सो संध्याकाळ आमची त्यातच गेली. सो दुपारनंतर काही स्पेशल नाही झालं, त्याच्यामुळे मग शूट नाही केलं. तर आजचा परत मी जो दिवस आहे आजचा दिवस तो मी परत तुमच्यासोबत शेअर करते आणि आज व्लॉगमध्ये कंटिन्यू करते. म्हणजे व्लॉग आपला थोडासा लेंदी होईल, नाहीतर मग खूप शॉर्ट छोटासा व्हिडिओ झाला असता कालचा. आणि आत्ता दीपक आम्हाला घेऊन आलेत पार्किंगमध्ये काय करायला, तर चला दाखवते. रिदू, आपण रिदूलाच विचारू की आपण काय करण्यासाठी आलो. रिदू, आपण कुठे आलोय? कार वॉश करायला. आणि अजून काय वॉश करायचं? स्कूटर. तर दीपकने कार लावली आहे तिथे, आता वॉश करायचं. आणि रिदूचं म्हणणं आहे स्कूटर पण वॉश करायची, ती स्कूटर नाही वॉश करणार आहे. तर चला आम्ही फटाफट कार वॉश करून घेतो. Ridvi बघा मस्त एन्जॉय करते, छान खेळते. दादाला तिने कामाला लावलंय, बिचारा केव्हाचा खेळतोय तिच्यासोबत. ट्रॅक्टर उचलून दे, हे ते बरंच कामं सांगते ती तिला. मजा करते नाही का? आता आमची कार वॉश करून झाली आहे. दीपकने खूप काम करून घेतलं. 2.5-2 तास लागले ना कार वॉश करायला?
हां, 2 आवर लागले.
त्यांचं म्हणणं की फक्त कारमध्ये बसायचंच नाही, क्लीन पण करू लागायची.
कारमध्ये बसायला म्हणती कार माझी पण आहे क्या, आता करा वॉश.
नाही, औरंगाबादला होतो ना तेव्हा एक सुख होतं. मी कधीच खूप रेअरली कधीतरी कार वॉश करू लागले. मुंबईला आल्यापासून प्रत्येक वेळेस कधीच हे एकटे वॉश करत नाही, कार वॉश करायला आम्हाला घेऊनच जातात आणि ऑलमोस्ट 70% आमच्याकडेच कार वॉश करून घेतात. बोला, छानपैकी खाली बसलोय मस्तपैकी उन्हात. आता जेवण वगैरे करायचं, सगळं रेडी आहे घरी. स्वयंपाक वगैरे झाला होता माझा सकाळीच, त्याच्यामुळे आज निवांत बसलोय. म्हणतं रिदू पण खेळते थोडीशी. तर आता जाऊ वरती. आणि आमच्या सोसायटीमध्ये पूर्ण उद्याचं सेलिब्रेशनचं तयारी सुरू आहे. सगळीकडे असे काय आहे फ्लॅग ना, फ्लॅग वगैरे लावले, असं बोर्ड लावलाय पूर्ण.
फ्लॅग लावताय, लाइटिंग आहे, मस्त बोर्ड वगैरे लावलेला आहे. सगळीकडे नुसतं राम नाम राम नाम सगळं चालू आहे.
आणि ते असं दिवाळीला कसं असतं सेलिब्रेशन, सगळं सगळीकडे आकाश कंदील असतात, त्याच क्वांटिटीने इकडे सगळे झेंडे लावलेले आहेत.
छान वाटतंय पण
मस्त वाटतं. आज संध्याकाळी खालचा व्ह्यू दाखवेल मी जमलं तर, खाली आले तर.
पूर्ण मीरा रोड रामामय झाला आहे.
हो खरंच.
कालपासून ते नुसते हे पण वाटतंय ना ते
हो, काल तुम्हाला दाखवलंच ना मी माझी आता थोडा वेळ म्हणजे याच्या अगोदर एक 4-5 मिनिटं अगोदर.
तुळशीचे रोपं पण सगळ्या घरी देता येते सगळ्यांना, पर्सन टू पर्सन सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करता येते.
हो, सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट कर. आम्हाला 3 मिळाले.
सगळ्यांना ते राम नामचे पताका, ते फ्लॅग देत आहे, लाइटिंग लावलेले पूर्ण सोसायटीमध्ये, रस्त्यावरती सगळे लोकांनी आकाशकंदील लावले, काही लोकांनी लाइटिंग पण लावली, जसे आपण दिवाळीला करतो ना सेलिब्रेशन, तसं सगळ्यांनी केलं.
हो,
रात्री फुल जगमगाट एकदम जबरदस्त,
सगळीकडे श्रीराम श्रीराम असं लिहिलेलं आहे.
मस्त छान वाटतं एकदम.
काश आपण पण जाऊ शकत असतो अयोध्येला,
<laughs>
है ना? किती जाऊ राव.
स्पिरिच्युअल एकदम वातावरण झालंय मस्त.
इथे कुठेतरी राम मंदिर पण असेल ना, आपण जाऊया ना मग, है ना? उद्या काहीतरी तिथे पण फंक्शन असेल असं वाटतं मला.
बघूया मग.
बघू उद्या चेक करू. आता काल जे तुळशीचे रोपे आले ना तर ते लावून घेते म्हटलं. परत 2-3 दिवस दीपक घरी नसतात तर हे खूप त्रास देते, टाइम मिळत नाही मग करायला. अगोदर ना माझ्याकडे आता या 2च कुंड्या राहिल्या, 4 कुंड्या होत्या तर दोन्ही आमच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये फुटल्या तर त्या तेव्हाच फेकल्या गेल्या. आणि यातच झाड होतं, यात नव्हतं. तुळस तशी पण सुकून गेली इकडे आल्यानंतर 15-20 दिवसातच, कारण इथे सूर्यप्रकाशच येत नाही. तर याच्यात गुलाबाचं सॉरी मोगरा होता, तो होता बराच दिवस, तोही आता सुकला. मी यातलं काय केलं, सगळी माती पहिले काढून घेतली आणि आता म्हणजे पूर्ण मोकळी केली, कारण ते आता 4-5 महिने झाले एकदम असं खराब झालं होतं. माती काढून परत टाकते मी त्याच्यामध्ये. थांब दीदी, थोडंसं मला जागा दे बरं, थोडासा पसारा होणार. आणि ही आमची ड्राय बाल्कनी आहे, तुम्ही जी बघताय ती ड्राय बाल्कनी कधी दाखवण्याचा वेळच आला नाही, कारण इथपर्यंत कधी व्हिडिओ घेऊन किंवा कॅमेरा घेऊन येतच होत नाही. ड्राय बाल्कनी फक्त वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी यूज होते आमची, बाकी इथे काही ठेवलेलं नाही. असंच थोडेफार आपले फरशी वगैरे पुसण्याचे कपडे वगैरे असंच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बाकी इथे काही नसतं. तर आता बघूया तुळशीचे रोपटे जगले तर बरं होईल व्यवस्थित. आता जिथे ऊन येईल ना तिथे ठेवू. हॉलमध्ये येतं थोडंसं ऊन संध्याकाळच्या वेळेला, तर तिथे बघूया ठेवलं तर. ओके, एक लावून झालाय. आता याची पूर्ण माती काढायची आहे. हे खूप पॅक बसली ती माती, आता माझा हात दुखायला लागलाय, तर दीपकला सांगते ते करून देणार आहेत. मला जेवढी पॉसिबल झाली तेवढी मी काढली. ओके, आणि Ridvi हे छोट्याशा ह्याच्यात लावणार आहे, कारण मग 3-3 आलेत ना आमच्याकडे. हो ना Ridvi?
हो ना.
हो ना, ठीक आहे.
हो ना.
फिर तू लावणार आहे का हे?
काय?
हे तू लावणार आहे का? आता Ridviला हा डब्बा दिलाय, मग तिला पण सवय व्हावी आणि तिला एक रोपटं मिळालंय ना, मग Ridvi लावणार आहे. लाव बरं, टाक थोडीशी माती टाक आता त्याच्यामध्ये, मी तुला सांगते कसं लावायचं. थोडीशी माती टाक अगोदर, टाक माती टाक थोडंसं.
अरे
हां घे असं टाक, दोन्ही हाताने घे पटापट. व्हेरी गुड, हां छान छान.
मम्मी टाकते.
टाक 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 बरं आता.
आता.
जाऊ दे, हो द्याची, काही होत नाही.
झाडाच्या मुळे अडकलं ना, त्यामुळे म्हणते त्याने माती अशी घट्ट पकडून ठेवली.
हां. घे बरं, टाक पटकन, चल टाक ना, होऊ द्याची.
पाणी आलं, पाणी आलं.
चलो.
क्लीन झालं ना आता. रिद्वीला मी हे झाड फोडून दिलं ते प्लास्टिक सगळं. आता Ridvi हे उचलून याच्यात ठेव, ठेव बरं. उचल दोन्ही हाताने.
नीट पकड, असं पकड, हात भरू दे, हात आपण हँडवॉश करून टाकू.
उचल, घे, ठेव. जोरात टाकून दे.
हात पुसू नको कपड्यांना.
कपड्यांना नको पुसू, याला पुस. ती माती ना निघणार नाही बेटा कपड्यांची, नाही तर माती टाक याच्यात, टाक माती.
काय?
थांब, थांब, थांब. किडा होतोय. टाक माती.
अशी माती पकड जोरात, अशी पकडायची अशी.
काय?
टाक बरं.
हां पकड, टाक.
मला दे ना पाणी टाकायला.
टाक टाक. <laughs> मला जागो दे ना पाणी टाकायला.
टाकेल आता ते, टाक माती आता.
टाकेल ना. रिद्वीने पूर्ण केलं हो ना. Ridvi लावलं ना तू झाड?
काय?
लावलं ना तुळस? दाखव इकडे, सांग, असं सांग कसं लावलं सांग.
जोरात केलं आणि माती लावलं.
माती लावलं, ठीक आहे. आणि मी ना आतापर्यंत या सुरीने सगळी माती काढली या कुंडीमधली. दीपकने डायरेक्ट काय आणलंय?
स्क्रूड्रायव्हर.
स्क्रूड्रायव्हर आणला आणि डायरेक्ट खोदकाम सुरू केलं.
आईचा माती.
तर आमचे तीनही जे तुळस होते ते लावून झालेत. हो ना Ridvi?
हो ना.
हो ना. तुझा कोणता आहे सांग बरं पटकन.
हो ना. ते माझं आहे.
ते तुझं आहे ना?
माझं ना.
गॅलरी बघा किती खराब झाली आहे, तर हे सगळं वॉश करावं लागेल व्यवस्थित. आता मी खाली चाललोय, 10:30 वाजलेत, पण म्हटलं तुम्हाला आमच्या सोसायटीमध्ये कसं डेकोरेशन केलेलं आहे, झालंय त्यांचं कम्प्लीट, तर ते दाखवा म्हणून मी स्पेशल दीपकला घेऊन चालले. तर त्यांना अजिबात खूप कंटाळा आला होता ना खाली जायचा. तर आता मी जातोय आणि मी तुम्हाला दाखवते काय छान डेकोरेशन केलंय.
आत्ता जस्ट आम्ही खाली जाऊन आलो, तर तुम्हाला मी दाखवलं की आमच्या सोसायटीमध्ये उद्यासाठी म्हणजेच जे राम मंदिरची प्राणप्रतिष्ठान सोहळा होणार आहे उद्या, तर त्यासाठी काय भारी डेकोरेशन केले, एकदम सुंदर, म्हणजे अगदी डोळे टिपतच राहावं आणि ते बघत राहावं असं वाटत होतं. खालून ॲक्च्युली लिटरली वरती यावं असं वाटत नव्हतं घरामध्ये, कारण खूप छान दिसत होतं मंदिर. तर वाव, म्हणजे मंदिराच्या एरियामध्ये गेल्यानंतर मला निघावंसंच वाटत नव्हतं, इतकं सुंदर केलं. आणि गेटची एंट्रन्स, ह्या दोन गोष्टी मला जास्त खूप जास्त आवडल्या. आणि I think उद्या काहीतरी फंक्शन पण असणार आहे, तर लाईव्ह जो तिकडे जो कार्यक्रम होणार आहे तो लाईव्ह दाखवणार आहे इथे, असं सगळे चर्चा चालू होती. तर उद्या पण आम्ही खाली जाऊ, तर त्या जे काही कार्यक्रम असेल ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आजचा खूप छान दिवस गेला आणि सगळ्या गोष्टी ज्या छान छान होत्या त्या मी सगळ्या तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर I hope की तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल, आणि व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि
Bye bye.
<laughs> Bye bye. येतो एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची
काळजी घ्या.
चलो टाटा,
बाय बाय.
Bye bye. <laughs>